मी राजेश अंकुशराव टोपे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
महाराष्ट्रामध्ये कोरोनाची लागण झाल्याची ही पहिली केस समोर आलेली आहे.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.
कोरोना वायरस से देश में तीसरी मौत की ये बड़ी खबर है.
राज्यात कोरोनाची भीती सातत्यानं वाढते आहे.
मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
तर राज्यातल्या जनतेसाठी थोडीशी दिलासादायक बातमी. covid-19 चाचणीची किंमत सरकारनं निम्म्यावर आणली आहे.
लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
पहिला रुग्ण हा 9 मार्चला महाराष्ट्रात आढळला. दुबईच्या प्लेनमधून आलेले जे काही टुरिस्ट होते त्यातला एक जो व्यक्ती आहे येताना दुबईवरून इन्फेक्ट झालेला होता.
महाराष्ट्रामध्ये कोरोनाची लागण झाल्याची ही पहिली केस समोर आलेली आहे.
जे दुबईवरून 1 तारखेला पुन्हा पुण्यामध्ये आलेले होते, हे 2 पुणेकर कोरोनाचे पॉझिटिव्ह रुग्ण म्हणून समोर आलेले आहेत.
इतकं नवीन covid-19 होता, काही कळत नव्हतं की एक्झॅक्टली काय, कशा पद्धतीनं याला पुढे जायचं किंवा कसं याला टॅकल करायचं. पटकन एक डिसिजन आम्ही घेतला की नाही, ह्याच्यामध्ये चेन ब्रेक केली पाहिजे आणि त्यासाठी आपण निर्णय घेतला की लॉकडाऊन करायचं. संपूर्ण आम्ही क्लोज डाऊन या ठिकाणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय, अखेर महाराष्ट्र लॉकडाऊन झालेला आहे.
देशाने नंतर लॉकडाऊन केला 24 तारखेला मार्चच्या, पण राज्याने मात्र 22 तारखेला केला. या परिस्थितीमध्ये लोकांमध्ये जनजागृती करणं गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही त्याला IEC म्हणू, इन्फॉर्मेशन एज्युकेशन कम्युनिकेशन. IECच्या माध्यमातून लोकांना dos and don'ts about corona, त्यामुळे अशा पद्धतीनं आम्ही लोकांना जनजागृती करत राहिलो.
गाव.
गावकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. जगातील कित्येक देशामध्ये कोरोना व्हायरसची साथ आली आहे. त्यामुळे दक्षता घ्या व या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा.
तर गव्हर्नमेंटनी जे चांगलं याच्याबद्दल ॲडव्हर्टिजमेंट केली की तुम्ही सोशल डिस्टन्सिंग करा, लोकांपासून लांब राहा, तर हे सगळे जे ॲडव्हर्टिजमेंट झाली ही खूप चांगली झाली.
जनजागृती करणं, आम्ही जे सांगतोय ते लोकांपर्यंत पोहोचवणं, ते अचूक पद्धतीनं मीडियानी पोहोचवण्याचं काम केलं. एक महत्त्वाचा मंत्र जो आपल्या या सगळ्या गोष्टी यशस्वी करण्यामागचा होता तो म्हणजे डिसेंट्रलाइज ॲडमिनिस्ट्रेशन. डिसेंट्रलाइज ॲडमिनिस्ट्रेशनचा अर्थ एवढाच, प्रत्येक डिस्ट्रिक्टला एक प्लॅन असतो, निधी असते उपलब्ध, त्या प्लॅनच्या 50% खर्च डायरेक्टली कलेक्टरनी कोरोनाच्यासाठी गरज पडेल तशी थेट करण्याचा अधिकार दिला.
कोविड रुग्णालयाची उभारणी जी असेल त्यामध्ये मग त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन CSRमधून आपल्याला व्हेंटिलेटर्स व इतर सर्व साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे.
आणि याच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी प्रत्येक आठवड्याला एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पूर्ण राज्याच्या कलेक्टरशी, कमिशनरशी घेत होतो. त्यामुळे प्रत्येक आठवड्याचा आढावा पण घेतला जायचा आणि काही नवीन सूचना असतील तर त्या पण दिल्या जायच्या.
रात्री 11 वाजो 12 वाजो कधी वाटलं तरी फोन करा. संबंधित SP, संबंधित कलेक्टर, कुठेही तुम्हाला वाटलं की बोललं पाहिजे बोला.
मला वाटतं की त्या काळामध्ये एक एक दिवस वाया घालून चालणारच नाही. सगळ्यात पहिला विषय म्हणजे मायग्रंट लेबर अगदी आपापल्या गावी सगळं बंद झाल्यामुळे पायी पायी निघाले.
मुंबईतून कामगारांचं मोठ्या संख्येनं स्थलांतर होत आहे. मिळेल त्या वाहनानं कामगार मुंबईच्या बाहेर पडतायत. कामगारांच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात.
मग त्यांचं पोट भरण्यासाठी गव्हर्नमेंटनी ठिकठिकाणी कॅम्प्स घेणं सुरू झालं. कुठल्याही परिस्थितीत आपण पॅकेज देऊया आणि लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था करूया. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या.
मायग्रंट्सला त्यावेळी अक्षरशः प्रत्येकजण कसं जमेल तेवढी मदत करत होतं, खाऊ घालत होतं, पाणी देत होतं, आसरा देत होतं, थांबवत होतं. मग ही सगळी परिस्थिती हँडल करणं हा सुद्धा एक महत्त्वाचा चॅलेंजिंग पार्ट पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने निर्माण झाला. आणि त्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा, मग कलेक्टर्स, कमिशनर्स त्यांच्या बैठका घेऊन सगळ्यांना कामाला लावून त्यांना त्यांच्या राज्यामध्ये सोडण्यापर्यंतची परवानगी आपण ट्रेन्ससाठी घेतली आणि त्यांना काळजीपूर्वक सोडण्याची व्यवस्था केली.
राज्य सरकारनं अखेर परप्रांतीय मजुरांची पायपीट थांबवली आहे. पायी जाणाऱ्या परप्रांतीयांना राज्य शासनाच्या बसमधून त्यांच्या गावाकडे रवाना करण्यात आलंय.
मानवतेचं एक खूप चांगलं दर्शन या कोरोनाच्या महामारी पार्श्वभूमीवर मला निश्चित प्रकारे पाहायला मिळालं. पूर्ण कोरोनाच्या ह्या सगळ्या महामारीच्या पूर्ण परिस्थितीमध्ये मोठं योगदान जर कोणाचं असेल तर ते अत्यावश्यक सेवा देणाऱ्या लोकांचं आहे. त्यांना विसरून चालणारच नाही. किंवा साफसफाई करणारे लोकपासून पाणी सोडणारे लोक, लाईट लावणारे लोक, तुमच्या त्या मावशी असतील वॉर्डामधल्या, तर मला वाटतं या सगळ्यांचंच योगदान फार मोठं आहे. सुरुवातीला गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स दोनच होते, एक नायडू हॉस्पिटल होतं, एक कस्तुरबा होतं, पुणा आणि मुंबईमध्ये. त्यावेळी सगळ्यात पहिलं स्टेप घेतली ती म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटल्सला सुद्धा आपण कोविड हॉस्पिटल डिक्लेअर करायचं. ICMR आणि WHO हे एकमेव सोर्स होता, ते आपल्याला सांगत होते आणि त्यांच्या माध्यमातून एक राज्यभरासाठी एक ट्रीटमेंट प्रोटोकॉल ठरवण्यात आला. आणि तो प्रोटोकॉल म्हणजे पहिला होता ट्रेसिंग, दुसरा होता टेस्टिंग, तिसरं होतं ट्रीटमेंट. ट्रेसिंगचं काम एका इंडेक्स केसला 15 to 20 people trace केले पाहिजे असं बंधनकारक केलं आणि त्यांच्या सगळ्यांच्या पुढे टेस्टिंग कराव्यात अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. टेस्टिंगमधलाच आणखीन एक चॅलेंज काय होतं तर जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये टेस्टिंग फॅसिलिटी कमी असताना खूप लांबून टेस्टिंग करून आणायला लागायचं अंतरावरून, आणि त्यामुळे जो तुमचा टर्न अराउंड टाईम होता तो टर्न अराउंड टाईम खूप जास्त लागायचा. एका आठवड्यात 3-3, 4-4, 5-5 लॅब्सचं उद्घाटन आम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर करत असायचो. 2 लॅब्सवरून आज मी आपल्याला अभिमानाने सांगेल की जवळजवळ 500 लॅब्सवर आपण हे टेस्टिंगचं काम केलं.
आम्ही सुरुवातीला कुठल्याही पेशंटला होम आयसोलेशन हा प्रकार नसायचा.
12 कोटी रुपये किमतीच्या अँटीव्हायरस वायल्स खरेदी करण्यात येत आहेत. गरजेनुसार गरिबांना हे औषध मोफत देण्यात येईल, तशी घोषणा आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी जालन्यात बोलताना केली आहे.
व्हायरसला मारण्याचं काम करणारं हे रेमडेसिवीर नावाचं ड्रग आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. राज्यभरासाठी एक ट्रीटमेंट प्रोटोकॉल ठरवण्यात आला आणि त्याच्यामध्ये अत्यंत बारकाईनं रेमडेसिवीर कधी औषध द्यायचं किंवा कधी याचे इंजेक्शन्स द्यायचे, किती द्यायचे, केव्हा दिले पाहिजे, त्यानंतर फॅविपिरावीर असेल ते कधी दिलं पाहिजे, टॉसिलोझुमाब त्या काळामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं वापरलं जात असावं सायटोकाईन स्टॉर्मसाठी, त्यामुळे ते केव्हा द्यायचं ते सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलं. पण हे सगळं करत असताना डॉक्टर्सची संख्या कमी पडायला लागली. नंतर नंतर तर होम आयसोलेशनचं प्रमाण आम्ही खूप वाढवलं. गरज हीच इन्व्हेन्शनची जननी असते. तर मी जवळजवळ त्यासाठी एक महत्त्वाची आयडिया केली होती, ती म्हणजे टेली ICUची. आणि टेली ICUचा अर्थ असा की ICU जो आहे, इंटेन्सिव्ह केअर युनिट, जिथे इंटेन्सिव्हिस्ट लागतात, जिथे फिजिशियन्स लागतात, त्याला जवळजवळ दिवसातून 3 राऊंड्स हे टेली ICUच्या माध्यमातून दिल्लीत बसणारे डॉक्टर्स किंवा मुंबईत बसणारे डॉक्टर्स अटेंड करायचे. बेड्सच्या समोर हाय रिझोल्युशनचे कॅमेरे बसवलेले असायचे, ज्यामध्ये पेशंट पण फिजिकली त्या ठिकाणी दिसायचा, मॉनिटर्स दिसायचे आणि त्यांचे लेखी रिपोर्ट्स डॉक्टर्सला जात असायचे. तर अशा स्वरूपाने हे ट्रीटमेंट आमचं त्या ठिकाणी चालू असायचं. सुरुवातीलाच माझ्या तर असं लक्षात आलं की काही हॉस्पिटल्समध्ये 20 लाख, 25 लाख, 10 लाख असे बिल्स स्टार्टिंगला काही हॉस्पिटल्समध्ये आले आणि म्हणून आम्ही त्यावेळी पहिलं निर्णय असा घेतला की नाही, असं चालणार नाही आणि त्यामुळे चार्जेसवर कॅपिंग केली. मी स्वतः आरोग्यमंत्री म्हणून रात्री अक्षरशः 1 आणि 2 वाजता स्वतः 5 हॉस्पिटल्सला जाऊन भेटी दिल्या की हे जे काही आम्ही नोटिफिकेशन काढलं ह्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय का नाही. तर बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये हे केलं जात नव्हतं. दुसऱ्या दिवशी या सगळ्या हॉस्पिटल्सला लगेच गुन्हा का दाखल करू नये याच्या नोटिसेस आम्ही काढल्या.
आम्ही एक डेडिकेटेड ऑफिसर प्रत्येक हॉस्पिटलला देण्याच्या दृष्टिकोनातूनचा नियम केला, बंधनकारक केलं आणि त्यांनी काउंटर सिग्नेचर केल्यानंतरच बिल हे आपल्या पेशंटच्या नातेवाईकांना किंवा पेशंटला दिलं जायचं. काही N95च्या उत्पादन करणाऱ्या कंपन्या किंवा 3 ply mask, 2 ply mask ह्या सगळ्या मास्कच्या कंपनीजवर जाऊन कॉस्टिंग काढून कॉस्ट अकाउंटंट त्या ठिकाणी डेप्यूट करून 19 रुपीज N95 मास्कचा लोअर कॅप केला आणि 49 रुपीज हा अपर कॅप केला. या सगळ्यांचा परिणाम असा झाला की बाहेर जे 200 आणि 300 रुपयाला मास्क विकला जायचा तो मास्क आता याच कॅपिंगच्या दरामध्ये विकल्या जायला हवा असं बंधनकारक केलं. PP किट्ससुद्धा आपल्या राज्यात आणि देशात उपलब्ध नसायचे. 1 किंवा 2 PP kits उत्पादक होते. जी PP kit 1300-1400 रुपयाला असायची ती 300 रुपयापर्यंत आज त्याची प्राईज असू शकते. याचा अर्थ खूप मोठ्या पद्धतीनं सप्लाय वाढवला, डिमांडपेक्षाही जास्त सप्लाय वाढवला, त्यामुळे प्राइजेस त्या ठिकाणी कमी आणू शकलो. मेडिकल ऑक्सिजन कमी पडतं हे लक्षात आल्यानंतर जे उत्पादन करणारे लोक होते त्या सगळ्या लोकांची बैठक घेऊन इपिडेमिक डिझीज ॲक्टच्या माध्यमातून पुन्हा नोटिफिकेशन काढलं की तुम्ही जे उत्पादन करताय त्यातलं 80% उत्पादन हे मेडिकल ऑक्सिजन म्हणून हॉस्पिटल्सला दिलं पाहिजे, 20% आपण इंडस्ट्रीला दिलं पाहिजे. वेळेची गरज ओळखून हाही महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आणि लिक्विड ऑक्सिजन टँक्स हे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाले पाहिजे आणि त्यामुळं ते प्लांट्स आम्ही निर्माण करण्याचं काम जिल्ह्या जिल्ह्यामध्ये केलं. माझ्या ब्लड बँकेच्या याच्यातून फोन आला की साहेब आपल्याजवळ फक्त 7 दिवस राहील एवढंच ब्लड आहे, ब्लड पाहिजे. तर आम्ही आव्हान केलं आणि मला आठवतंय की 10 ते 15 दिवसात सगळ्या ब्लड बँक्स पूर्ण ओव्हरफ्लडेड झाल्या. ॲम्ब्युलन्सेस रिक्विजिशन करण्याचं काम अत्यंत कमी दरामध्ये आणि लोकांना फ्री प्रोव्हाइड करण्याचं काम हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला.
राज्यातल्या जनतेसाठी थोडीशी दिलासादायक बातमी. covid-19 चाचणीची किंमत सरकारनं निम्म्यावर आणली आहे.
जरी केंद्र शासनाने 4500 रुपये पर RT-PCR टेस्टचा घेतला होता तर ते आम्ही 2200 रुपये RT-PCRला पहिल्यांदा कॅपिंग केली. तेवढ्यावरच नाही थांबलो, प्लाझ्मा थेरपीच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा 5500 आपण कॅपिंग केली, अभ्यास करून कॉस्टिंग काढून.
मला वाटतं त्याचा खूप मोठा आधार त्या ठिकाणी रुग्णांना मिळाला, कारण हॉस्पिटल्समध्ये वाटेल ते प्राइजेस लावले जात होते आणि त्याला कुठेतरी कंट्रोल आला. कलेक्टर्स, कमिशनर्सनी ऑडिटर्सच्या सहाय्याने ते पैसे परत त्या पेशंटला उपलब्ध करून दिले किंवा वसूल करून देण्याचं काम एक मोठं महत्त्वाचं कामसुद्धा त्या ठिकाणी केलं. आणि ती काही थोडी लाखांमध्ये रक्कम नाही, कोटींमध्ये रक्कम. गव्हर्मेंट हॉस्पिटल्स ओव्हरफ्लड झाले, आपले प्रायव्हेट हॉस्पिटल्स 80% आपण घेतले ते संपले. आता काय करायचं, तर मग आता आम्ही फील्ड हॉस्पिटल सुरू केले.
BKC आहे जिथे 1008ची फॅसिलिटी सोमवारपासून प्रत्यक्ष त्या ठिकाणी ॲडमिशन सुरू होतील सोमवारपासून.
एक बेड मिळवून देणं म्हणजे त्यांच्यासाठी अगदी सगळ्यात मोठं काम केल्यासारखं होतं.
वाईटातल्या वाईट सिच्युएशनसाठी आपली तयारी पाहिजे, त्यामुळे लाखभर लोकांना CCCचं त्या ठिकाणी पूर्ण तयारी केली जाते, लाखभर लोकांना.
83% पर्यंत लोक जे आत्तापर्यंत कोविडची ज्यांनी ट्रीटमेंट घेतली, म्हणजे एकतर ते कॉर्पोरेशन हॉस्पिटलमध्ये होते किंवा मेडिकल गव्हर्मेंटच्या हॉस्पिटल्समध्ये होते किंवा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या हॉस्पिटलमध्ये होते, त्यांना फ्री ट्रीटमेंट देण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, मी एक अभिमानानं सांगेल की महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची जनता, श्रीमंत गरीब, झोपडीत राहणारा आणि महालात राहणारा कोणी असेल तो इन्शुअर्ड आहे आणि त्याला 1.5 लाखापर्यंत इन्शुरन्स आहे.
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून राज्यातील 100% जनतेला मोफत आरोग्य उपचार देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी ही माहिती दिली आहे.
एक महत्त्वाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी घेतला, तो म्हणजे सर्व जे फ्रंट लाईनर्स आहेत त्यांना आपण कवच दिलं 50 लॅक्स. जर कोणी बाधित झाला, दुर्दैवाने मृत्यू झाला तर 50 लाख त्याला त्याच्या फॅमिलीला मिळेल.
उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळातील एक सरदार अर्थात आरोग्यमंत्री Rajesh Tope त्यांच्या कामानं सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. विशेष म्हणजे जन्मदात्री आई रुग्णालयात मृत्यूशी झुंज देताना Rajesh Tope राज्याला कोरोनाच्या संकटातून सावरण्यासाठी झटतायत. जन्मदात्री आई ICU मध्ये मुलगा कर्तव्याप्रती दक्ष. कुटुंबापेक्षा जबाबदारी निभावण्यावर राजेश टोपेंचा भर.
आरोग्यमंत्र्यांच्या कोरोना विरोधी कामगिरीचं सर्वत्र कौतुक. एकीकडे जन्मदात्री आई आणि दुसरीकडे आरोग्यमंत्रीपदाची जबाबदारी, राज्यातील जनतेप्रती असलेलं कर्तव्य, अशा दुहेरी पेचात सापडलेले महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री Rajesh Tope.
आई दवाखान्यात असताना महाराष्ट्राचा लढवय्या लेक मैदानात. राजेश टोपेंची आई 20 दिवसांपासून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये. महाराष्ट्राला कोरोनापासून वाचवण्यासाठी राजेश टोपेंचा लढा. हे आहेत Rajesh Tope, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री. महाराष्ट्रात कोरोना घुसल्यापासून या माणसानं रात्रंदिवस एक केलाय. टोपे यांनी कोरोनाबाबत महाराष्ट्रात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीवर बारीक लक्ष ठेवलंय, तेही स्वतःची आई रुग्णालयात दाखल असताना. मात्र Rajesh Tope हे पायाला भिंगरी लावून राज्यभर फिरतायत. शक्य असेल तेव्हा सकाळी रुग्णालयात जाऊन 10 मिनिटं आईची भेट घेऊन हा लढवय्या नेता पुन्हा कोरोनाशी दोन हात करण्यासाठी मैदानात उतरतोय. रुग्णालयांतील व्यवस्थेची पाहणी असो, डॉक्टरांशी चर्चा असो किंवा मग प्रशासनासोबत बैठका असो, Rajesh Tope नावाचा हा लढवय्या नेता 16 ते 18 तास जनतेसाठी झटतोय.
आरोग्यमंत्री Rajesh Tope राज्यात आरोग्य सेवेच्या मिशनवर आहेत आणि ते यात इतके व्यस्त आहेत की त्यांना जेवण करण्यासाठीही वेळ मिळत नसल्याचं दिसून येतंय. नुकताच त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात आरोग्यमंत्री Rajesh Tope गाडीत बसून जेवताना दिसतायत. मुंबईला जाण्यापूर्वी औरंगाबाद विमानतळावर गाडीतच टोपेंनी जेवण करत आपला वेळ वाचवलाय आणि त्यानंतर ते मुंबईसाठी रवाना झाले.
राज्याचे आरोग्यमंत्री Rajesh Tope यांच्या आई शारदाताई टोपे यांचं शनिवारी निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून Rajesh Tope यांच्या आईवर मुंबईतल्या बॉम्बे रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र अखेर उपचारादरम्यान त्यांच्या आईंची प्राणज्योत मालवली.
माझी आई त्यावेळेस खरे तर आजारी होती, हॉस्पिटलमध्ये होती. दुर्दैवाने ह्या सगळ्या परिस्थितीतच निधन झालं. आमच्या भागात खूप पक्की एक धारणा आहे की नाही 13 दिवस पूर्ण करायला पाहिजे, 14वा दिवस मग 15वा दिवस. परंतु त्या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन 3च दिवसात आम्ही सगळे संस्कार त्या ठिकाणचे पूर्ण करून कामाला त्या ठिकाणी लागलो.
कोविडच्या काळामध्ये तर मी जबाबदारीने सांगेल की आयुष्यभरामध्ये जर मला नेहमी प्रेरणा मिळाली, नेहमी ताकद मिळाली, काम करायची जर शक्ती मिळाली तर तिच्या पायाला हात लावला आणि आपण कामाला गेलो. मला नाही वाटत की कधी भीती वाटली. आणि कोविडमध्ये मी जाणीवपूर्वक तिचं दर्शन घेऊन जायचो. कधी भीती वाटली, तिची अपेक्षा जरूर असायची की ती आजारी आहे, एक मिनिट जरूर बघितलं पाहिजे, सकाळ किंवा संध्याकाळ कधीतरी एकदा भेटून आम्ही कामाला जात असायचो. आणि त्यामुळं मला एवढंच सांगायचं की असं म्हणतात की आईच्या पायामध्ये ईश्वर आपली सगळी शक्ती समावलेली आहे आणि आईच्या पायातच खऱ्या अर्थाने ईश्वर आहे. आणि म्हणून तिच्या पायाचा स्पर्श हा माझी प्रेरणास्त्रोत राहिलेला आहे.
2.5 square kilometre है ये धारावी and 8 to 10 lakh people है.
आज तिथे सगळ्यात मोठं चॅलेंज असं होतं की एवढी मोठी सगळी झोपडपट्टी, दाटीवाटीची वस्ती उचलून ठेवायची किती. धारावीमध्ये आम्ही अक्षरशः गल्ली गल्लीत फिरलो, तिथे जाऊन बसून त्यांना एक विश्वास देणं, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, पूर्ण सरकार तुमच्या पाठीशी आहे. विलगीकरण कक्षाचे जवळजवळ मला आठवते त्यावेळी 15 ते 20 हजार लोक आम्ही वेगवेगळ्या शाळेंमध्ये, वेगवेगळ्या मॅरेज हॉल्समध्ये विलगीकरण कक्षात ठेवलं. आमचं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटलसुद्धा स्ट्रेंथन केलं, ह्युमन रिसोर्सपासून, इक्विपमेंट्सपासून, निधी उपलब्धतेपासून ज्या काही लागत असतील त्या रिसोर्सेस त्यांना दिले. सगळं हे मोठं काम होतं, ते सातत्याने आम्ही त्या ठिकाणी करत गेलो.
कोरोना संसर्ग कसा रोखायचा याचा एक धारावी पॅटर्न समोर आणलेला आहे.
Dharavi to breaking the chains of transmission and suppressing the virus.
सारे धारावीच्या लोकांचे आभार मानेल की या सगळ्या प्रक्रियेत त्यांचासुद्धा खूप मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी मिळालं.
ही डेन्सिटी जगामध्ये, देशामध्ये कुठे नसेल, ती डेन्सिटी मालेगावमध्ये आहे. म्हणजे एक छोटी लेन जर असेल तर तिथून एक व्यक्ती जर असा चालत गेला तर पुढचा व्यक्ती तिथून येऊ शकत नाही, तो त्यांनी रिव्हर्सच जायचा.
मालेगावमध्ये कोरोनाचा हाहाकार पाहायला मिळतोय. मालेगावात आज तब्बल 48 नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. एकट्या मालेगावचा आकडा 171 वर जाऊन पोहोचलेला आहे.
लोक इतके भीतीनी ग्रस्त होते की घरातून बाहेर पडत नव्हते. स्वतःला ताप आला, खोकला असेल, सर्दी असेल, काही दाखवत नव्हते. आणि म्हणून आम्ही तिथे प्रॉपरली तिथल्या त्यांच्या मुल्ला मौलवीच्या माध्यमातून काही कॅसेट्स तयार केल्या की बाबा कोरोना बरा होतो. महाविकास आघाडीचं एकच ध्येय होतं की सामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे, त्याचा खूप मोठ्या पद्धतीने आर्थिक नुकसान होता कामा नये. फॉर एक्झाम्पल, इंडस्ट्रीजसाठी एक मोठं पॅकेज दिलं. परमनंटली काही महत्त्वाचे निर्णय घेतले, ते म्हणजे 500 न्यू ॲम्ब्युलन्सेस विकत घेण्याचा निर्णय असेल. माझे कुटुंब माझी जबाबदारी. उद्देश एकच होता की 11.5 कोटी लोकांपर्यंत जायचं, प्रत्येक व्यक्तीला आमच्या टीमनी भेटायचं. आमची टॅगलाईनच होती की मीच माझा रक्षक. या विचाराने आपण जर का स्वयंशिस्त पाळली, डिस्टन्स मेंटेन केलं, मास्कशिवाय घराच्या बाहेर पडलोच नाही, तर आपल्याला या सगळ्या महामारीवर मात करता येऊ शकेल. प्रत्येकाचं योगदान अविस्मरणीय आणि खूप मोठं आहे. ते काही नुसतं उल्लेख करण्यापुरतं नाही, पण सगळ्यांची चांगली टीमवर्क आणि शेवटी महाराष्ट्राच्या जनतेने जो प्रतिसाद दिला, जो शिस्त पाळली, मला वाटतं की हे सगळंच निश्चित प्रकारे त्यांच्या सगळ्यांच्यासाठी कौतुकास्पद आहे. या सगळ्या परिस्थितीत मला वाटतं की मला जे बळ मिळालं ते माझ्या नेते आदरणीय शरद पवारांपासून. देवाची खूप मोठी कृपा आहे की आपल्याला खूप मोठी जनतेची सेवा करण्याची एक संधी या निमित्ताने मिळालेली आहे. I shall pass through this world but once, so all the good things that I can do, I should do it now. I should not defer or neglect it, for I shall not pass this way again. तेच मला वाटतं आपल्या जीवनाचा अर्थ आहे.